आप देख रहे हैं kmassnews, हर समय आपके साथ।
नमस्कार, आप देख रहे हैं kmassnews. मैं हूं राम सुंदर। kmassnews की ताज़ा तरीन खबरों को देखने के लिए विजिट करें www.kmassnews.com।
आज 19 तारखेला ज्यावेळेस भंडारा गोंदिया लोकसभाचं निवडणूक होत आहे, आज मतदान होत आहे आणि आजच्याच दिवशी सारंगकरा बौद्धविहार ग्राम गिरोला ह्या ठिकाणी एक पंचशील ध्वजाचा हा एक तोडण्याचा प्रकरण आपल्या समोर येतो आहे. असं बोललं जात आहे की सकाळी आपण यासाठी दाद मागितली पोलिसांकडे, पण त्यांनी टाळाटाळीची उत्तर दिली. नेमकं प्रकरण काय आहे आणि काय हे झालं हे आपण इथच्याच काही पदाधिकाऱ्यांना समजून घेऊ, जे सध्या ह्या विहाराचं नेतृत्व करतायत.
जय भीम. सकाळी मी जेव्हा उठली 6 वाजता तेव्हा उठून बाहेर आली, आपलं गेट उघडून घराच्या बाहेर निघाली फिरायसाठी, तर मला आमचा पंचशील झेंडा तोरणासहित खाली पडलेला दिसला. त्यामुळे मी सर्व माझ्या समाज बांधवांना आणि भगिनींना फोन करून झेंडाजवळ बोलावलं.
बरं, यानंतर तुम्ही ह्या प्रकरणासाठी कोणाकडे दाद मागितली आहे का?
हो, दाद मागितली म्हणजे ते वैभव टेंभुर्णे म्हणून एक व्यक्ती आहेत आमच्याच इथले बाजूला कॉलनीमध्ये असतात. तर त्यांनी म्हटलं की मी पोलीस स्टेशनला फोन करतो, तर त्यांनी 112वर फोन केला. त्यानंतर 5 किंवा 10 मिनिटात पोलीस लोक आले त्या ठिकाणी आणि ते म्हणाले की तुम्ही झेंडा उचलून टाका, झेंडाचा अपमान होतो. तर आम्ही म्हटलं की नाही, आम्ही हात लावणार नाही सध्या. म्हणजे जे साहेब येतील तुमचे, ते काय म्हणतात, त्यांचं काय सजेशन आहे, सरपंच येईल, पोलीस पाटील येतील, त्याच्यानंतर आम्ही हे करू.
हा प्रकरण आपल्या डोळ्यासमोर समजून आलेलं आहे. आता या लोकांची काय मागणी आहे, नेमकं काय अपेक्षित करतात आजच्या प्रशासनाकडनं, ते सुद्धा समजून घेऊया.
जय भीम. जे आज कृत्य केले गेलेले आहे ते पुन्हा होऊ नये आणि हे करणं म्हणजे चुकीचं आहे. तरी आम्हाला इथून न्याय मिळावा आणि ज्या व्यक्तीने केलं त्याला शिक्षा व्हावी ही आमची सर्वांची मागणी आहे.
लवकरात लवकर अटक व्हावी.
मी परिचय सांगा.
मी हेमलता रमेश झुलते, सम्यक नगर. ते आम्ही मी फिरून आल्यानंतर मला जमलेले सगळेच आमचे समाज बांधव जमलेले दिसले आणि तर मी आली पाहायला तर झेंडा पूर्ण पडलेला होता आणि पाहिलं त्याचं ते असं वाटत होतं की त्याला मारून असं ठोकपीट करून त्याला पाडलं, हे पूर्ण निर्देशात येत होतं. मग नंतर पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट म्हणजे फोन केला, पोलिसांची गाडी आली.
SP वगैरे आले आणि PSP काय SP वगैरे काय म्हणतात त्याला, PIS. तर त्यांनी काय म्हटलं, तुमच्या झेंड्याचा अपमान होत आहे, तुम्ही तो झेंडा उचला तो आणि उचलून त्याला न्या, आंघोळ करा आणि आंघोळ करून झेंडा परत तिथे लावा. तर आम्ही म्हटलं आम्ही हातही लावत नाही आणि आम्ही तो झेंड्याला हात लावत नाही आणि आम्ही उचलत नाही. तर आम्ही तुम्हाला उचलायचं असेल तुम्ही उचला. सरपंच होते, पोलीस पाटील होते, तर तंटामुक्तीचे अध्यक्ष होते.
तंटामुक्तीचे अध्यक्ष होते.
तर त्यांनी हात न लावता त्या पोलीस त्यांच्याच अधिकार म्हणजे हे होते, पोलीस लोक होते, त्या पोलिसांनी तो झेंडा काढला, आमच्या हात इथं ठेवला आणि तो जे हे आहे आपलं
त्याच्यातून काढला
ओटा ओटा.
ओटा, आणि त्या ओट्यावर तो झेंडा ठेवला. आणि त्यांनी आम्हाला काय म्हटलं, तुम्ही आता रिपोर्ट देऊ शकता, तुम्हाला रिपोर्ट दिल्यानंतर न्याय भेटेल आणि तर तुम्ही आमच्याच गाडीत बसा, आम्ही तुम्हाला नेतो, रिपोर्ट द्या आणि आमच्या गाडीतच तुम्हाला वापस आणतो. पण आम्ही एवढं म्हटलं की एवढं केल्यानंतर आम्हाला न्याय मिळेल का? आम्हाला न्याय मिळणं आवश्यक आहे, न्याय पाहिजे आम्हाला. त्यांनी म्हटलं तुम्ही म्हणे हळूहळू शोधाशोध घ्या म्हणे आणि शोधाशोध घेतल्यानंतर जर एखादा व्यक्ती भेटला तर आम्हाला सांगा म्हणे. तर याच्यात आम्हाला काही असं म्हणजे वेगळंच वाटलं की बा म्हणजे एवढं होत आहे आणि आमच्यासमोर आम्ही त्यांची विनवणी करत आहोत आणि हे असे उत्तर देतात, तरी आम्ही एक समाधान म्हणून आणि घाबरून गेलो होतो. अशा परिस्थितीत आम्ही गेलो त्यांच्यासोबत, रिपोर्ट दिला आणि आम्हाला त्यांनी आणून दिलं. तरी आम्हाला असं वाटते की आपण पुढे काहीतरी केलं पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
जय भीम. ते PSI इथे आले होते, त्यांनी सांगितलं आम्हाला की ते झेंडा आहे तिथून इथपर्यंत इथून काटा आणि तुम्ही जॉईन करून आणा. त्यांनी माझ्या मुलाला फोन नंबर दिला त्यांनी आणि मी इथे आसपासच आहो म्हणत होते आणि मी आल्यानंतर मी तो काढून देईन म्हणत होते, या झेंडा काढून देईन म्हणत होते.
झेंडा.
त्यांना असं वाटते की हे या गोष्टीतून पळ काढत आहेत, नाही का? ते आम्हाला त्या गोष्टीपासून म्हणजे न्याय मिळाला पाहिजे.
नेमकं हा प्रकरण काय आहे आणि ह्या प्रकरणाला दाद कशी मिळणार आहे, शासन ह्या ठिकाणी कशी यांची मदत करणार आहे आणि हे नेमकं हे कृत्य कशामुळे झालं, हा झेंडा पाडला गेला किंवा हा स्वतः पडला, याची अजूनही ह्या सर्व